मी वर्षा संजीव सहारे, प्रभाग 2 क ची उमेदवार आहे बहुजन समाज पार्टीची आणि हत्ती माझं चुनाव चिन्ह आहे. मी सतत 10 वर्षापासून धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असते आणि माझे कामं बघून बहुजन समाज पार्टीने मला तिकीट दिली आणि मला खूप छान संधी मिळाली ही आणि ह्या संधीचं मी नक्की सोनं करणार. मी लोकांपर्यंत जाते तर बघते की लोकांच्या खूप काही समस्या आहेत. रोडची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, नळाची समस्या आहे, बिजलीची समस्या आहे. उत्तर नागपूरमध्ये प्रभाग 2 हा असा प्रभाग आहे की गावाखेड्यातही म्हणजे सुविधा असतात, पण इथे रोड बिलकुल म्हणजे बेकार आहे. समतानगरला आम्ही गेलो तर तिथे गाड्या पण व्यवस्थित जाऊ शकत नाही, तिथे गटर लाईन नाही आणि खूप सारे लोकांच्या समस्या होत्या. आणि आम्ही इथे श्रावस्ती नगर बघतो तर तिथे तिथल्या नगरसेवकांनी काहीच केलं नाही, तिथले लोक ओरडून राहिले, नाल्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये जाते आणि लोक इतके त्रासलेले आहेत की ते म्हणतात की ताई आम्ही तुम्हाला वोट करू, पण हे समस्या आमच्या समस्येचं समाधान तुम्हाला करावं लागेल. तर आम्ही म्हटलं की ठीक आहे, आम्ही करू, नक्की करू. आम्ही बाबासाहेबांची विचारधारेची पार्टी आहे, त्या पार्टीसाठी आम्ही काम करत असतो. फुले शाहू आंबेडकरच्या विचारधारेच्या पार्टीसाठी आम्ही काम करत असतो आणि जे लोकांचे जे समस्या आहे त्याच्या आम्ही नक्कीच समाधान करू, कारण आम्ही विचारधारेशी जुळलेले आहोत. आणि आम्हाला निवडून यदि लोकांनी दिलं तर आम्ही नळाची समस्या असो, बिजलीची समस्या असो किंवा रोडची समस्या असो किंवा गटरची समस्या असो, आम्ही सगळ्या समस्याचं नक्कीच समाधान करणार हे आम्ही लोकांना खरंच आश्वासन देऊन राहिलो आहोत. कारण आम्हाला लोकांसाठी कामच करायचं आहे, आम्हाला काम करायचं आहे म्हणूनच आम्ही मैदानामध्ये आलो आणि निवडणूक लढून राहिलो. आमचा उद्देश म्हणजे आहे, लोकांना एकच आवाहन करते की आजपर्यंत तुम्ही BJP काँग्रेसला मतं केले आणि अन्य छोट्या छोट्या पार्टी आहे, त्यांच्या जे छोटे छोटे पार्टी बनलेले आहेत त्यांचा उद्देश चुनाव जिंकणं नसते, त्यांचा उद्देश फक्त बहुजन समाज पार्टीचे वोट काटून विरोधी पक्षाला फायदा पोहोचवणं असते. लोकांना एकच म्हणणं चाहते की आजपर्यंत तुम्ही जे काही चुका केल्या असतील त्याचं तुम्ही फळ मिळालं तुम्हाला, पण आता तरी तुम्ही एकत्र व्हायला पाहिजे आणि बाबासाहेबांची विचारधारेची पार्टी हे हिला जिवंत ठेवला पाहिजे. आज आपल्याकडे हत्ती आहे म्हणून लोक आपल्याकडे येतात, आपल्याला विचारतात. यदि हत्ती खतम झाला तर त्या दिवशी तुम्हाला कोणी विचारणार नाही. आणि बाबासाहेबांची विचारधारा तशी अदर जे सत्तेमध्ये आहेत लोक, ते खतम करण्याच्या मागे लागलेले आहे. आजही आमच्या लोकांवर अन्याय अत्याचार होत असते. गावखेड्यामध्ये बघा किती म्हणजे लोकांना त्रास होऊन राहिला. ह्या सगळ्या त्रास यदि आपल्याला त्रासातून मुक्ती पाहिजे तर बहुजन समाज पार्टीशिवाय पर्याय नाही. आम्हाला वोटचा अधिकार बाबासाहेबांनी दिला, पण लोक बाबासाहेबांची विचारधारेवर चालणारी पार्टी बहुजन समाज पार्टी हिला सपोर्ट करत नाही. मग एक बाबासाहेब झाले, दुसरे काशीराम झाले, पण तिसरे मला नाही वाटत की कोणी तयार होतील. आणि आपल्यासाठी ह्या लोकांनी सगळं काही समर्पित केलं, त्याग केला, तेव्हाच आपल्याला चांगले दिवस बघायला मिळाले. म्हणून माझं लोकांना एकच आव्हान आहे की बहुजन समाज पार्टीला ह्यावेळेस महानगरपालिकेमध्ये आपला हत्ती जाऊ द्या. धन्यवाद.
तुम्हाला काय वाटतं की जसं आपल्या क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या कम्युनिटीला प्रेझेंट करतात त्याच कम्युनिटीमध्ये काँग्रेस पक्षाचे राऊत सुद्धा आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की या वेळेस राऊत साहेबांना आपला समाज हा काहीतरी धडा शिकवेल काय?
हां हां हो. हो, शिकेल ना, नक्कीच शिकवेल. कारण लोकांच्या ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा यदि पूर्ण नाही झाल्या तर लोक शिकवतातच ना धडा, आहे की नाही? लोकांना वाटलं, लोक हे विचार करतात की BSP येत नाही म्हणून लोक काँग्रेसला वोट करतात. विधानसभेमध्ये तसंच झालं, लोकांना वाटलं की BJP नाही आला पाहिजे म्हणून आपण काँग्रेसला वोट करायला पाहिजे. पुष्कळशा आपल्या लोकांनी काँग्रेसला वोट केलं, पण वोट केल्यावर जिंकून आल्यानंतर ते लोक लोकांच्या समस्येचं समाधान करत नाही, अधिक तर आपल्याच फायद्याचं बघतात. तर असर तर पडणारच आहे, काही ना काही तर असर पडेल त्याचं. आणि लोक जागृत झालेले आहेत आता, आणि आपल्या दोन प्रभाग 2 मधून तर आपल्या सीट निघणार आहेत. आणि जे आम्हाला जसं बहुजन समाज पार्टीने जे कॅन्डिडेट दिले, सगळे कॅन्डिडेट छान आहे, प्रामाणिक आहे आणि चळवळीमध्ये कामं करणारे लोक आहेत. तर नक्कीच प्रभाग 2 मधून आपले उमेदवार निवडून येतील.
या प्रसंगी आपला बहुजन समाज त्या व्यतिरिक्तही जो समाज आहे त्या सगळ्यांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
जो इतर समाज आहे त्यांनाही आवाहन करते, कारण बाबासाहेबांनी फक्त एका जाती धर्मासाठी काम नाही केलं, सर्वच धर्माच्या लोकांसाठी काम केलेलं आहे, सगळ्या धर्माच्या लोकांचा विचार केला आहे आणि हे बाबासाहेबांच्या विचारधारेवर चालणारी पार्टी आहे. म्हणून इतर लोकांनाही माझं हेच सांगणं आहे की तुम्हाला जे काही अधिकार मिळाले अदर लोकांना ते बाबासाहेबांमुळे मिळाले आहे, म्हणून त्यांचं पण कर्तव्य बनते की बहुजन समाज पार्टीला सपोर्ट करायला पाहिजे. मी लोकांना एकच आवाहन करते, नागपूर महानगरपालिका प्रभाग 2 मधून जे आम्ही 4 उमेदवार उभे आहोत, महेश माने सर आहेत, उमेश मेश्राम आहेत, प्रीती बोदेले आहे आणि मी वर्षा सहारे, आम्ही चारही लोकांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि बाबासाहेबाच्या हत्ती महानगरपालिकेमध्ये जाऊ द्या, एवढंच आवाहन करते मी लोकांना.